सहा महिन्यांपूर्वी दुकान सुरू केलं, पण दुकानाला बोर्ड नव्हता. हल्लीच माझ्या नावाचा बोर्ड लावला, त्यामुळे दुकानाला शोभा आली. आकार प्रिंटर्सवाल्यांकडून हल्लीच माझ्या नावाचे स्टिकर्ससुद्धा बनवून घेतले. ही सगळी डिझाईन आकार प्रिंटर्सवाल्यांनी स्वतःच केली आहे आणि त्यांनी माझ्या दुकानापर्यंत स्टिकर्स पोचसुद्धा दिले. एम आय डी सीत जाऊन काजूंसाठी आणि इतर प्रोडक्टसाठी लागणाऱ्या प्लास्टिक बॅग्स विकत घेतल्या. माझ्या दुकानातली सगळीच कामं मी एकटीच करते. मग त्यात माल घेऊन येणं असो, पॅकिंग करणं असो, कुरिअरमध्ये देणं असो किंवा नवीन ऑर्डर घेणं असो, सगळंच आलं. व्यवसायात उतरून आता दीड वर्ष झालं. बऱ्याच लोकांनी सल्ले दिले की मुंबई पुणेसारख्या शहरांमध्ये कोकण महोत्सव भरतात, त्याच्यात भाग घे, तुझा स्टॉल लाव आणि इकडच्या चांगल्या चांगल्या वस्तू आमच्यापर्यंत पोचव. पहिल्यांदा वाटलं मला काही हे जमायचं नाही, पण मग विचार केला एकदा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. त्यातच मला बोरिवलीच्या अनंतराव पवार हायस्कूलजवळ असलेल्या कोकण महोत्सवला येण्यासाठी आमंत्रण मिळालं. अकरा आणि बारा ऑक्टोबरला सकाळी दहा ते रात्री नऊपर्यंत तिथे कोकण महोत्सव भरणार आहे. हा माझा पहिलाच महोत्सव आहे, त्यामुळे बोरिवलीत मी कुठे राहणार, वस्तू कशा पाठवणार, कोण उतरून घेणार, कसं लावायचं, कसं काय होणार, मला काही कल्पना नाही. पण मी येणार हे नक्की. आमच्या कोकणातल्या छोट्या छोट्या कारागिरांनी बनवलेल्या सुबक वस्तू घेऊन मी येणार आहे. त्यामध्ये वेंगुर्ल्यातले प्रसिद्ध काजू, बिडाची भांडी, चपाती ठेवण्यासाठी बनवलेल्या बांबूच्या छोट्या टोपल्या, लाकडी विळ्या, चॉपिंग बोर्ड, मसाले, कोकम अशा अनेक वस्तू असतील.
मी मगाशी हैसर होतय ना, तेव्हा माका येदे येदे मासे दिसलेले.
काय आणतो दाखव बघूया.
हैसर.
ते जाऊ दे. आज रविवार. रविवार असला की मी मुद्दाम घरी राहते, कारण प्रसाद घरी असतो. मग आमचे ठरलेले खेळ, मातीचे गोळे बनवणे, कुठल्या तरी भाज्यांच्या बिया रुजत घालणे, कुंडीत रोपं लावणे किंवा मग नदीवर जाऊन मासे पकडणे. <laughs> सोड सोड. <laughs> ओके.
एवढेसे लाकडासारखे दिसणार ना मुळा एकदम स्थिर.
एवढं होतं मग
दोन दोन.
सोड का सोडणार.
होय. त्याला देत जा. गेलो एक गेलो. कुठं नाही येत ते.
चल घराक जा तुझ्या.
आमकां पाच बारके बारके मासे गावलेले आणि आम्ही पाच मिनिटाच्या आत सगळ्या माशांका परत नदीत सोडलेला. सगळेच प्रयत्न यशस्वी होतील असं नाही, पण यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात.